नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineerमध्ये मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपलं जे agrineerचं जे मॉडेल आहे ते बऱ्याच दिवसापासून आपण अपकमिंग अपकमिंग म्हणत होतो आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ पहिला आपण बनवलेला आहे. आज त्याचा लॉंग व्हिडिओ आणि त्याचा लॉंग डेमो आणि रिअल जो काय का परफॉर्मन्स आहे तो लाईव्ह परफॉर्मन्स तुम्हाला मी दाखवणार आहे. agrineerचं हे आहे agrineer water pump. शेतकरी मित्रांनो, या आपल्या वॉटर पंपमध्ये 2x2चं सक्शन आहे, 2चं सक्शन आहे आणि 2चं आउटलेट आहे. त्या आउटलेट बघू शकता की आपल्याला जी बांगडी पाईप आपण म्हणतो ती जोडलेली आहे. सक्शनला आपण तुम्हाला मी सांगितलेलं त्या व्हिडिओमध्ये पण की 32 फुटापर्यंत आपलं जे सक्शनची लाईन आहे ते आपण पाणी वर ओढू शकतो. तुम्ही बघू शकता की या विहिरीमध्ये पाणी अतिशय खाली आहे, त्यामध्ये आपण या सेकंड स्टेजला आपण हे ठेवलेलं आहे आणि आउटला आपली दुसरी पाईप जोडलेली आहे. लाईव्ह त्याचा काय परफॉर्म आहे, कसं पाणी ओढतंय, 200-300 फुटापर्यंत ते पुढं पाणी घेऊन जातं. तर त्याचा जो काय स्ट्रोक आहे तो तुम्हाला मी रिअल दाखवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं इंजिन चालू झालेलं आहे. आपलं 7 HPचं पेट्रोल इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे. सक्शनची जी लाईन आहे तिकडे जोडलेलं आहे आणि वर तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपलं पाणी प्रेशरनं ते टाकत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण जे सक्शनमध्ये पापी पाणी वर ओढलेलं आहे आणि डिलिव्हरी जे आहे ते पुन्हा आपण विहिरीमध्ये सोडलेलं आहे. ते बघू शकता चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करत आहे. 2x2चं आपण सक्शन आहे आणि 2चं त्याला आउट आहे, डिलिव्हरी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क परफॉर्मन्स त्याचा चांगला आहे. आपण 200 ते 300 फुटापर्यंत आपण पाणी लांब घेऊन जाऊ शकतो. त्या ठिकाणी आपल्याला इलेक्ट्रिसिटीची काहीच गरज नाही, जिथं आपली लाईट जात नाही, त्या जे लाईट जिथपर्यंत पोहोचली नाही तिथं हा आपला agrineerचा जो वॉटर पंप आहे तो चांगल्या प्रकारे कार्य करून आपला चांगला परफॉर्मन्स दाखवतो, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं की याचा लाईव्ह परफॉर्मन्स चांगला आहे. 7 HPचं पेट्रोल इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता की जे प्रिमिंग जे म्हणतो आपण, की आपल्याला बऱ्याचदा तुम्हाला माहीत असेल की आपण मोटरमध्ये पाणी भरायचो, तर त्यासाठी प्रिमिंगसाठी आपण हे बघू शकता की इथं आपल्याला एक असा स्विच टाईप दिलेला आहे बटन, हे खोललं की आपण प्रिमिंगसुद्धा करू शकतो. त्यामुळे बघू शकता इथनं पाणी येते बाहेर. मशीन चालू करायला अतिशय सोपं आहे, पेट्रोलचं इंजिन आहे आणि तुम्ही बघू शकता ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे या मशीनसोबत आणि रिक्वायर स्टार्टरसोबत. जसं की आपल्या पॉवर विडरचं जे आपलं 7 HP पेट्रोलचं इंजिन आहे त्याच इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे आणि हे जो वॉटर पंप आहे तो त्याला असेंबल केलेला आहे. चांगल्या प्रकारे परफॉर्म करते. शेतकरी मित्रांनो, 32 फूट आपण खालीपर्यंत जे पाणी आहे ते ओढू शकतो. सक्शनची जे लाईन आहे ती 32 फूट आपण आतमध्ये नेऊ शकतो पाण्यामध्ये. आणि त्यानंतर 32 फुटानंतर जे सक्शनचे डिलिव्हरी सेक्शन आहे तो 200 ते 300 फुटापर्यंत आपण त्याला पाणी पास करू शकतो. तर कसं वाटलं हे आपला वॉटर पंप? तर हे जे मॉडेल आहे खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्या कॉल सेंटरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही याविषयी माहिती घेऊ शकता आणि मग मशीन खरेदी करायचं असेल तर बाय ट्रान्सपोर्ट तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.